विनोबानगर तुमसर येथे घराच्या बांधकामावरून एका इसमाला शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या बापलेकांवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील विनोबानगर तुमसर येथील दिगंबर पटले, वय 57 वर्षे, हा दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान बाहेरून घरी आला आणि त्यांच्या राहत्या घराच्या हद्दीतून घरशेजारी आरोपी सुभाष राऊत, वय 50 वर्षे, अंकुश सुभाष राऊत, वय अंदाजे 25 वर्षे यांच्या सुरू असलेल्या घराच्या बांधकामावरील मजुरांना दिगंबर यांनी हटकून घरासमोरील आम रोडवर सार्वजनिक ठिकाणी आले असता दोन्ही आरोपींनी दिगंबरसोबत भांडण केले आणि अश्लील शब्दात शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी दिगंबर पटले यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गेडाम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.